90 रुपयामध्ये तुम्ही 15पेक्षा जास्त वस्तू बनवू शकता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण खरंच तुम्ही 90 रुपयामध्ये 15पेक्षा जास्त वस्तू बनवू शकता. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 9 बाय 6 इंच याचं मेजरमेंट आहे. इथं हा खणाचा कपडा आहे. खणाच्या कपड्याला मी शॉपिंग बॅग लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्डिंग करून आपल्याला आता इथे आकार ड्रॉ करायचा आहे. तर आकार अशा पद्धतीने आपल्याला काढायचा आहे. तर अंडाकृती आकार येईल अशा पद्धतीने आपल्याला हा आकार जो आहे, तुम्हाला जसा आकार जमेल तशा पद्धतीने तुम्ही इथे आकार काढू शकता. ओपन भागापासून आपल्याला हा आकार जो आहे तो द्यायचा आहे. बंद भागापासून आपल्याला आकार द्यायचा नाही. जो ओपन भाग आहे तिथे अशा पद्धतीने आपल्याला आकार जो आहे तो ड्रॉ करायचा आहे. तो जो आकार आपण ड्रॉ करू तो आपल्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी त्या आकार जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि तुम्ही 90 रुपयामध्ये 15पेक्षा जास्त वस्तू कशा बनवू शकता ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंचा सेंटर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर खडूने सुद्धा इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि जिथून आपण मार्किंग केलेली आहे त्या तिथे अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि इथे जे मार्किंग आहे ते आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर ही मार्किंग जी आहे ते म्हणजे 10 इंचाची येत आहे. तर 10 इंच लांबीची मी इथे चेन घेतलेली आहे. चेनमध्ये मी एक रनर टाकून घेतलेला आहे आणि चेन जी आहे चेनची सरळ बाजू जी आहे ती सेंटरवरती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. चैनीचा सरळ बाजू कपड्यावरती ठेवायची आहे आणि चेन जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला टर्न करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने मी ते शिवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे आकाराप्रमाणे. आणि जिथे गोल आकार आहे तिथे तुम्ही चैनीला थोडंसं छोटा नॉचेस देऊ शकता, म्हणजे छोटासा कट करू शकता. जसं आपण आतून कपडा बाहेर करताना छोटा कट देतो तसा कट करू शकता तुम्ही इथे गोल आकाराला. आणि दुसरा भागसुद्धा अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चैनीवरती ठेवून इथे शिवून घ्यायचा आहे. दोन्ही भाग जे आहेत ते मी इथे शिवून घेतलेले आहे. त्यानंतर चैन ओपन करायची, आतून कपडा बाहेर काढायचा आहे. बाहेर काढल्यानंतर आपल्याला टॉप स्टिच करायचा आहे. इथे आपल्याला पायपिंग करायची नाही, पायपिंग केली तर खूप जाड दिसेल. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे कपडा आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. आता दोन्ही बाजूने मी टॉप स्टिच केलेला आहे. साईडला सुद्धा, चैनीच्या साईडला सुद्धा मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे. फक्त 5 मिनिटात ते तयार झालेलं आहे. याची ओपनिंग जी आहे ती खूप वाईड ओपनिंग आहे. पूर्ण पॉकेट जे आहे ते पूर्ण ओपन होतं. तर यामध्ये तुम्ही तुमचे पैसे ठेवू शकतात. बघू शकता असं ओपन होतं. यामध्ये तुम्ही पैसे ठेवू शकतात किंवा तुमच्या छोट्या मोठ्या जे मेकअपचे सामान आहे ते तुम्ही यामध्ये ठेवू शकता. जे तुम्ही डेली वापरतात, छोट्या सेफ्टी पिना वगैरे किंवा लिपस्टिक किंवा नेल पेंट वगैरे छोट्या छोट्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने हे पूर्ण ओपन होतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे ते व्यवस्थित दिसतं पण आणि आपल्याला शोधायची गरज पडत नाही. तर ह्या पाऊचचा तुम्ही दोन प्रकारे उपयोग करू शकतात. तर याची जी लांबी आणि रुंदी जी आहे ती मी तुम्हाला इथे सांगते.
तर ही जी याची लांबी आणि रुंदी जी आहे ती उंची जी आहे ती 3.5 इंच तयार झालेली आहे आणि रुंदी जी आहे ती 5 इंच तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसतं.
तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की तुम्ही 90 रुपयामध्ये 15पेक्षा जास्त वस्तू कशा बनवू शकता. तर हा जो खणाचा कपडा आहे तो तुम्हाला 100 रुपये मीटर मिळेल आणि 100 रुपयामध्ये तुम्ही हा जो कपडा आहे तुम्ही अर्धा मीटर आणलेला होता, तर 50 रुपयाचा अर्धा मीटर हा कपडा आणला होता. त्यानंतर ही चेन जी आहे ती चेन तुम्हाला 5 रुपये मीटर किंवा 4 रुपये मीटर मिळेल. आता तुमच्या एरियामध्ये कसं मिळतं ते माहिती आहे, पण 5 रुपयापेक्षा जास्त महाग तुम्हाला ही चेन जी आहे ती मिळू शकत नाही. तर ही जी चेन आहे ती तुम्ही 2 मीटर आणली तरी तुम्हाला सफिशियंट आहे, तुम्हाला पुरेल ही चेन जर तुम्हाला 15पेक्षा जास्त वस्तू बनवायच्या असतील तर. आणि त्यानंतर ही जे रनर आहे ते तुम्ही जसं क्वालिटी घेणार तसं तुम्हाला हे रनर मिळणार. तर 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये च्या 12 तुम्हाला रनर मिळणार. जर तुम्ही हे जे रनर आहे ते 10 रुपयाचं एक डझन घेतले तर तुम्हाला 20 रुपयाचे 2 डझन हे मिळतील किंवा 1.5 डझन तुम्ही घेऊ शकतात. तर हे जे रनर आहे आणि ही चेन आहे आणि जो खर्च आहे तर तुम्हाला 90 रुपये येणार आहे. तर 90 रुपयामध्ये तुम्ही 15पेक्षा जास्त वस्तू इझिली बनवू शकतात, मला तरी वाटतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे, 5 मिनिटात बनणार आहे. तुम्ही जर आदल्या दिवशी जरी बनवलं तर ही जी वस्तू आहे तुम्ही हे बनवू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं हे पॉकेट, बनवायला तेवढंच सोपं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.